नमस्कार, जय भीम सर्वांना. तर चला, आज मी निघाले बघा माल आणण्यासाठी. बसमध्ये आहे सध्या. म्हणलं चला, शेजारी बघा बसलेत आपल्या आजीबाई. आजीबाई काय आपल्याच नादात आहेत, <laughs> त्यांचं काही माझ्याकडे लक्ष नाही आहे. हे बघा, बघू शकता. हां, तर आत्ता आपण पोचलो आहे बेकरीमध्ये. बेकरीच्या बाजूला हे बघा इथं. दे ना बाबा साईड दे, जाते जाते. हे काय साईड देत नाही, आपणच जाऊ. आले बघा मी आतमध्ये. इथं कोण आहे? हां, हे बघा आहेत बघा मोठे भैया, रोहित भैया. हे बी कामात आहेत. आपलं तिकडं जाऊ दे, आपण इथं काम आहे आपलं. हां, अरे वा वा वा, छान छान छान. माझ्या आधीच तयारी चालू आहे म्हणायचं. मी फोन करून सांगितलं असेल मालकाने. पॅक करत आहेत. हे झालं आपलं. इकडं बघा यावं जरा, फोनवर बोलत आहेत मालक बेकरीचे. चला पटापट, आज काय यांनीच पॅक करून दिलं आपल्याला. करा करा, पटपट पटपट पॅक करून द्या, आमची गाडी जाईल बाबा. म्हणजे चला भडंग खाऊन घ्यावं जरा, आता पोट भूक लागले ना. हां, तोपर्यंत झालं आपलं हे तयार. चला तर आता बसले बघा, लगेच गाडी बी आली मला, पटकन गाडीत बसली. येतानाही आजीबाईच होते आणि जातानाही आजीबाई सोबत आहेत. बघू शकता गाडी चाललेली आहे आपली आत्ता सध्या. बघा आपण आलो आहे तळ्यापाशी आलो आहे सध्या. तळं दिसतंय का? दिसणार नाही तुम्हाला. आजीबाई बी समोर अजून एक आजीबाईच बसलेले आहेत. प्रवासात कोण जास्त आजीबाईच असतात बरं का माझ्या शेजारी. <laughs> माझ्याकडे बघालेत. चला तर आता चालली बघा गाडी आपली, सरळ थेट चालली. कुठं चालली बघा. अशा प्रकारे रोजचं हे माझा प्रवास असतो. तुम्ही हां हे बघा, मस्तपैकी पाणी दिसत आहे. एन्जॉय करा तुम्ही पाणी बघा. आमच्या इकडं भरपूर पाऊस आहे. तुमच्या इकडं आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आता आम्ही बघा निघाले. दुपारचे 4 4:30 वाजलेत. जायचं आता पटकन घरी. गाडी आता आली बघा आपली जवळपास आपल्या गावाजवळ आलेली आहे. ड्रायव्हर मामा खूप दमाने गाडी चालवत आहेत. ते बघा आकाशात दिवसतानी तर दिवसभर झालं तोंडच दाखवलं नाही बघा. आमच्या इकडं भरपूर असा पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडं आहे का? त्याला भूक तर भरपूर, आता भडंग खाल्लेलं आहे म्हणताना तहान लागली आता, पण काय करणार, विलाज नाही. चालले आपलं घरी गेल्याशिवाय पाणी नाही ना काय नाही. आता चला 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 पटपट चला. किती इतकं दमानं म्हटल्यावर कसं व्हायचं बाबा. इकडे इकडे इकडं वळायचं, इकडं वळवतात का नाही माहिती नाही. वळवा वळवा वळवा, इकडं वळवा. वा, हां, एकदाशी गाडी वळवली बघा. खूप खूप धन्यवाद तुमचे इकडं गाडी वळवल्याबद्दल, ना तर आम्हाला सोडलं असतं पुलावर वरती सर्व्हिस रोडला. तर गाडी आलेली आहे आता आपल्या इकडं बाजूला, म्हणजे आपल्या गावात डायरेक्ट जाणार.
ड्रायव्हर काका तर बाबा हात सोडूनच गाडी चालवालेत. चला तर मग आले बघा, हे बघा आमचा पिंपळा रोड. कधी पाहिलं आहे का सांगा, तुम्हाला माहिती आहे का? हे बघा इकडच्या बाजूचा आपला हा रस्ता पिंपळाला जातो. आला बघा आमचा ओढा, आमच्या गावचा आला बघा हा ओढा. आता इथून काय पाणी दिसणार नाही तुम्हाला, दाखवलं असतं पाणी पण दिसणार नाही. हे बघा या बाजूला, हे आजीच्या साईडला इथं ओढ्याला पाणी भरपूर आहे. आजीबाई बी इकडं बघायला बाबा, हसल्या बाबा, काय तर असू दे. छान छान छान. चला चला तर आता आपला येते गाव. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. कमेंट करायला विसरू नका बरं, शेअर करा. चला तर आलं बघा हे आमचं गाव. हे बघा आमचं छोटंसं बसस्टॉप. थांबा थांबा थांबा, जायचं नाही आम्हाला तिकडं सोलापूरला, इथंच थांबायचं आहे, इथंच थांबायचं आहे. Toll free number. चला तर आता उतरून घेते पटकन. आजीबाई आधी उतरते, आजीबाई सावकाश उतरा. सोलापूरला म्हणले आणि सुरतगावला उतरले आजी. हा ठीक आहे, उतरायचं असं नाही इथंच, काय हरकत नाही. चला आपल्याला माहिती नव्हतं नेमकं. चला तर मग आता चाललो आम्ही घरी. हे बघा माझी लेकरं आता लिंगा.